या घटनेला एक महिना उलटलेला आहे मात्र जो शेवटचा आरोपी आहे आहे तो तोडला पदराजू ये, ये सरकार काही त्यांना लपवण्यासाठी प्रयत्नशील आहे असं वाटत सध्या तरी वाटत नाही कारण मुख्यमंत्र्यांनी कुटुंबाला शब्द दिलाय सगळ्याची सगळ्यांना कठोर कारवाई केल्याशिवाय सुट्टी नाही त्याच्यामुळं तो पर्यंत विश्वास आहे म्हणून मराठी शांत आहेत जर असं वाटलं दगा फटका होतोय तर राज्यात पुन्हा मोर्चे सुरू झाले म्हणून सांग मुंडे धन्यवाद आपल्याला मोर्चा आप। सुरू करून घ्यायचा धनंजय मुंडे यांच्यावर षडयंत्र करतोय एवढा मोठा मंत्री असो ते वाद करतोय तेव्हाच आरोपीचा पाठ्यामाग उभा राहतो तेव्हा हरूच उलट टिस्टिकारायला लावतोय अजित पवार यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या विरोधात ते बाकी नाही मला माहित मला एवढंच माहिती आहे संतोष देशमुखांना न्याय घेतल्याशिवाय आम्ही आटत नसतो याच्या जर दगा झाला तर सरकारची गाठ मराठ्यांस आहे